जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भेंडीच्या बियांचे आमटी. ह्याला कन्नडमध्ये पंदे म्हणतात.
ही भेंडी आहे, हे जे असं दाणे काढून घ्यायचे. हे सोलून झालेलं आहे. हे दगड आहे ह्याच्यात हे लाल मिरची आणि खोबरं चेचून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता यांना. तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता आणि लसूण चालत असेल तर तेही घालू शकता. या लाल मिरचीने टेस्ट छान येते. आता याला चेचून घ्यायचंय. तोपर्यंत एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय, थोडंसं हिंग, थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता. आता हे बिया
भाजून घ्यायचं.
ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. हे कवळ्या बिया आहेत म्हणून ह्यांना ह्यांना आम्ही भाजून घेतोय. जर निबर असतील तर भाजून चेचून घ्या. भाजून झाले, आता आता ह्याच्यात वाटलेली मिरची आणि खोबरं टाकूया.
घेऊया.
ह्यालाही थोडंसं भाजून घ्यायचंय. अर्धा ग्लास पाणी, तुमचे बिया जेवढे तेवढं पाणी घालायचंय आणि तुमचे बिया जेवढे त्या हिशोबाने पाणी घालायचंय.
त्या हिशोबाने पाणी घालायचं.
चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडं शिजू द्यायचंय. हे अर्ध वाटी ताक आहे, हे थोडं आंबट ताक आहे.
आंबट लागतं म्हणायचं, आंबट नाही आहे हे, मी लिंबू पिळणार होते.
ह्याच्यात आता ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचंय. ह्याच्यात डाळीचं पीठ टाकतात, पण द्विदल आणि ता ताक ताक खायचं नसतं म्हणून आम्ही हे पीठ घातलं, ज्वारीचं पीठ घातले. ह्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात पिठाच्या गुल ह्याच्यात पिठाच्या गाठी व्हायला द्यायचं नाहीये. आता ह्या बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचंय. आता ह्याच्यात ताक ताक पिठाचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला उकली आणायची आहे. थोडीशी साखर. आता गॅस बंद करून घ्यायचंय. ही झाली भेंडीची आमटी तयार. हे तुम्ही भात भाकरी कशासोबतही खाऊ शकता.
व्यवस्थित कर.
हे हे सोयाबीनचे पापड आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. आणि हे हल्दीचं लोणचं आहे, ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी.
ही रेसिपी आमची पणजीची आहे.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.